तुम्ही अजून एक लग्न केलं ते पोरगी आली घरी, ते काय म्हणते, ते माझ्या पप्पा आहेत म्हणते. थांबा, व्हिडिओ कॉल करा.
व्हिडिओ कॉल करा. हे पोरगी पा, माझे पप्पा आहेत म्हणते, गणेश पप्पा. अहो आता व्हिडिओ कॉल करा. किती वेळची बसेल आहे ना, नाक नक्षा सेम तुमच्यासारखीच दिसून आली.
हाव.
हा, तर गणेशजीचा आला व्हिडिओ कॉल. त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या दुसऱ्या बायकोची मुलगी आमच्याजवळ आलेली आहे, तर त्यांची रिॲक्शन बघा. आणि स्वरा काही दिवसासाठी इथं आलेली आहे, तर मिशोचं मी प्रमोशन करते, त्याच्यामुळं ते स्वरालासुद्धा कपडे पाठवतात आणि स्वराजला पण. म्हणून तिला पण वाटते ना की आपल्या आईसोबत आपण व्हिडिओ फोटो काढायचे, म्हणून मी काढते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की नवोदयला लागत नाही, तुमचा लागला तर तुम्ही असं करा. तर तुम्हाला मला सांगायचं आहे ताई, ती हॉस्टेललाच जाणार आहे. आता येणाऱ्या तेवीस तारखेला हॉस्टेलमध्ये तिला एक्झाम द्यायला जायचं आहे, मी घेऊन जाणार आहे. काही दिवसासाठी माझं लेकरू घरी आलेलं आहे. स्वराजसोबत मी फोटो काढते, व्हिडिओ काढते. तिला वाटत नाही का की माझी मम्मी माझ्यासोबत भेदभाव करते? तिची इच्छा असते ना, म्हणून मी काढते. आणि एवढं लक्ष माझ्यावर देण्यापेक्षा मला असं वाटते तुम्ही तुमच्या मुलांकडे लक्ष द्या. जर मी लक्ष दिलं नसतं ना तर माझी मुलगी नवोदयमध्ये लागलीच नसती. नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर इथं आंघोळीचं पाणी हे माझं आहे. आता मी जाते आंघोळीला. आणि इथं नाश्त्याची व्यवस्था जोराशोरात चालू आहे, बघू शकता ते तुम्ही. आणि काय सुरू आहे काय माहिती. काय करताय का बाई तू?
आयते करतो बेसनाची.
बेसनाची आहे ते कोणासाठी?
स्वरासाठी,
स्वरासाठी.
स्वराजसाठी.
आणि स्वराजसाठी काय करतं?
हा, स्वराजसाठी आलू पराठा,
आलू पराठा. आणि माझ्यासाठी
त्याच्यासाठी मसाले भात.
मसाले भात. म्हणजे बघा, ह्या स्वराजसाठी आलू पराठा, स्वरासाठी बेसनाचा पराठा आणि माझ्यासाठी मसाले भात. केलं का काय माहीत. हा, हे घ्या मसाले भात झालेला आहे. सगळ्यात पहिले आम्ही खाण्याची सोय लावतो. आईची आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता. इकडं बघा मुलं झोपलेलेच आहेत अजून. उठा रे, उठा लवकर, चला चला दोघंही उठा लवकर. हा देऊ का झोडपा? चल उठ मग, उठ लवकर. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे माय माय Mohini ki duniya. मला काही समजतच नाही, एवढं सध्या मिशोचं काम आहे ना, त्याच्यामुळे काही कळत नाही. हा लॉग इन असतो I D, मग याच्यावरच व्हिडिओ चालला जाते. तर असो, ज्या चॅनलवर असेल त्या चॅनलवर तर सगळ्यात पहिला मला एक गोष्ट त्या बाईला सांगायचं आहे जिने कमेंट केलेली आहे की स्वराला आता हेच शिकवायचं का तेच शिकवायचं. तर कसं आहे, माझं लेकरू माझ्यापासून आठ महिने मी दूर ठेवलं होतं आणि मी आधी पण सांगितलेलं होतं, फक्त एन्जॉयमेंट म्हणून मी माझ्या मुलांना व्हिडिओमध्ये घेत असते, नाहीतर मी माझ्या मुलांना व्हिडिओच्या दूर ठेवणार आहे आणि मला त्यांना इन्फ्लुएन्सर बनवायचंच नाही आहे. मुळं स्वराला तरी बनवायचंच नाही आहे. तिच्या बाबतीत माझं पोलिसाचं स्वप्न आहे आणि तिचंसुद्धा स्व स्वप्न पोलिसांचं आहे. त्यांना एकच सांगायचं आहे, नवोदयला नंबर लागला असूनसुद्धा तिला आता सैनिकी स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणून सैनिकी स्कूलमध्ये मी तिला टाकणार आहे, बरोबर. आणि त्याची एक्झाम तिची तेवीस तारखेला आहे. तर सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी प्रमोशन व्हिडिओ करत असते.
माझी मम्मी बघा, किती चांगला.
आजी दाखव पहिले
मम्मी, तू गरब्याला चालली का?
आणि पहिले आमचा कॅमेरामॅन. तू म्हणता ना का काय मोहिनी ताई आईला पण ड्रेस वेअर करायला द्या आणि आईला पण मस्त बाहेर नेताना ड्रेस वगैरे वेअर करायला लावत जा, जेणेकरून आईला पण एन्जॉय करता येईल, साडीमध्ये एन्जॉय करता येत नाही. तर मग आता आज हा ड्रेस आलेला होता आणि मी काय म्हणतात त्याला प्रमोशन करू करू बोर झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं एवढं प्रमोशन बाकी आहे, त्याच्यामुळे आईला म्हटलं मला थोडीशी हेल्प कर आणि एका ड्रेसचा रिव्ह्यू तू दे. तर हा ड्रेस बघा किती छान आहे, कॉटनचा ड्रेस आणि चारशे तीस रुपयाचा ड्रेस आहे. ओके, तर चला बाय बाय, आता बाकीचे कामं करायचे आहेत आम्हाला. हा मग तू बी घालून का तुझे. तर एक ड्रेस मी आईला सुद्धा वेअर करून बघितला. आई माझी लोकांचा भरपूर विचार करत असते, पण माझं कसं म्हणणं आहे की तुम्हाला मी कोणत्याच गोष्टीसाठी रोखलेलं नाही आहे. मी जर दोन नवरे केले तर तुम्ही चार करा, तुमच्या शरीरानं करसान, मला काही घेणं देणं नाही आहे, बरोबर. माझ्या मुलीचा नवोदयला नंबर लागला, तुम्ही पण तुमच्या मुलांचा लावा. याच्यात याला नावं ठेवण्यापेक्षा मला असं वाटते आपल्या मुलाकडे, आपल्या नवऱ्याकडे, आपल्या संसाराकडे लक्ष द्या. आपलं जिथं चिंदीभर हे आहेत, चिंध्या झालेल्या आहेत आणि चालल्या दुसऱ्याच्या याच्यात काळ्या करायला, तर मला तशी सवय अजिबात नाही आहे. मी माझे मुलं पण सांभाळते, नवऱ्यासोबत काही माझं हे नाही आहे, तो त्याची लाईफ जगून आला, मी माझी लाईफ जगत आहे आणि घरचे कामंसुद्धा करते. आता सकाळी उठल्याबरोबर पहिले मी मिशोचं प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे करून घेत असते, कारण त्यांना ते वेळेवर द्यावं लागतात. आणि त्याच्यानंतर मग आईला मी इलेक्ट्रिक बिल भरायला पाठवलं होतं आणि आईला म्हटलं तू इलेक्ट्रिक बिल भरेपर्यंत येपर्यंत मी घरची कामं करते. कसं आहे मग आईचं कसं आहे की तिला समोर काम दिसलं की ती करतच बसते, म्हणून मी आईला इलेक्ट्रिक बिल भरायला पाठवलं आणि आई तिकडे गेली तेव्हा मी पटकन भांडे घासून घेतले, पाणी भरून घेतलं, कपडे धुवून घेतले आणि कपडे धुतल्यानंतर मशले आहेत आमच्या इथं, ते पाणी वगैरे फिशपॉट वगैरे चेंज म्हणजे पाणी चेंज केलं आणि लगेच मग मी पोछा वगैरे मारून घेतला. तर मला एकच सांगायचं आहे, माझ्या मुलींच्या बाबतीत बोलताना दहा दहा विचार केला, जे लोक बोलले होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि मला विनाकारण टॉर्चर करण्याचा तुम्हाला कोणालाही अधिकार नाही आहे. मला माहिती आहे नवोदय काय असते काय नाही, म्हणून मी माझ्याहून जास्त माझ्या मुलांची इच्छा पूर्ण करत असते आणि म्हणूनच आता तिला सैनिक स्कूललासुद्धा मी टाकणार आहे आणि त्याच्या बाबतीतच तिची आता टेस्ट म्हणजे एक्झाम आहे तेवीस तारखेला, तर मी लवकरच आता तिला हॉस्टेलला घेऊन जाणार आहे. आता सकाळचे माझे कपड्यांचे शूट झालेले आहे जे की तुम्ही बघितलेले आहेत आणि नंतर पुन्हा मला पार्सल आले, तर याच्यामध्ये पोळीचा डब्बा, अजून पुलाव ठेवण्याचा डब्बा, अजून काय म्हणतो आपण लोणचं वगैरे ठेवण्याची लाकडाची बरणी, असे भरपूर याच्यात ॲटम होते. त्याच्यामुळे मला ना अजिबात वेळ मिळत नाही आणि माझी ना म्हणजे असं कोणाचं वाईट झालं पाहिजे किंवा हे झालं पाहिजे, शक्यतोवर मी कोणालाही चांगला सल्ला देत असते आणि मी हे सुद्धा सांगत असते की हे बघ, सल्ला द्यायचं माझं काम आहे, परंतु तो कसा घ्यायचा की नाही हे तुझं काम आहे. कारण मला तर मला तरी असं वाटते की प्रत्येकाने प्रत्येकाचे निर्णय स्वतःच्या मर्जीने घ्यायचे आणि स्वतःवर विश्वास ठेवून घ्यायचे, कारण तो जर निर्णय चुकला ना तर आपल्याला दुःख होणार नाही की नाही हा निर्णय मीच घेतला होता, बरोबर ना. तर हे बघा, हे सर्व मला प्रोडक्ट आलेले होते, त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिले याचा व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला. त्याचा व्हिडिओ शूट करेन क- केल्यानंतर मी आईला घेऊन तहसीलवर गेली. म्हणजे घरचे पण कामं कराच करावं लागतात. तहसीलवर याच्यासाठी गेली होती की भावाला संमतीपत्र द्यायचं होतं इलेक्ट्रिक बिलसाठी. तर हे असे आयटम मला दिवसभर यावर येत राहतात, त्याच्यामुळे मला शूट करणे, एडिटिंग करणे, पोस्ट करणे, त्याच्यामुळेच मी यूट्यूबवर आता कमी लक्ष दिलेलं आहे किंवा मला मी शक्यतो यूट्यूबवर कमीच राहणार आहे. कारण आमचं जे काम आहे ते इन्स्टा, फेसबुक पेज आणि प्रोफाईलवर आहे आणि ते सर्व ते मॅनेज करतात. आम्हाला कसं आहे, फक्त व्हिडिओ शूट करून टाकावा लागतो आणि हे प्रोडक्ट सगळे सगळे प्रोडक्ट तेच पाठवतात. आणि स्वरा आली की मग स्वरासाठी सुद्धा ते प्रोडक्ट पाठवतात. मग कोणत्याही मुलीला वाटतेच ना की बाबा माझी स्वरासोबत व्हिडिओ काढते, फोटो काढते, त्याचे व्हिडिओ शेअर करते, हे करते. आजकाल तुम्ही बघता की छोट्या छोट्या मुलीसुद्धा रील्स बनवतात. स्वरा दहा दिवसातून एखादीच रील्स बनवते आणि ते सुद्धा करताना मी दहा दहा विचार करत असते. तुम्ही थोडासाही विचार करतच नाही, कोणा आपल्या कोणाच्या भावना दुखवल्या जातील किंवा काय दुखवल्या जातील, अजिबात. मी माझ्या मुलीचं बघत आहे, तुम्ही तुमच्या मुलांचं बघा, अजिबात कोण मला टॉर्चर करू नका. तर हे आलं होतं याच्यासोबत अजून म्हणजे स्वराजच्यासाठी पण ड्रेस पाठवले होते त्यांनी बारा. तर ते हे मला बोलत होते की तुम्ही मुलींचासुद्धा शूट करा. मी म्हटलं बाबा माझी मुलगी मोठी आहे आणि तिच्यासाठी तुम्ही ड्रेसेस पाठवू नका, मी तिला व्हिडिओमध्ये घेत नसते, तरी पण त्यांनी पाठवले तर मी घेतलं. तर स्वराजसाठी सुद्धा लहान मुलीचे ड्रेस आले होते आणि कंपनीवाल्यांनीच मला सांगितलेलं होतं तुमचा बेबी सध्या लहानच आहे, तुमच्यापेक्षा ज्यांची दहा मिलियनची I D आहे त्यांनीसुद्धा त्यांच्या मुलांना ड्रेस वेअर केलेला आहे आणि व्हिडिओ शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा मुलगा एवढा मोठा नाही आहे, तुम्ही शूट करा. म्हणून मग आज स्वराजला आले होते बारा ड्रेस आले होते, म्हणजे म्हणजे मुलीचे होते. तर फायनली संध्याकाळी संध्याकाळ झाली, सर्व आवरून वगैरे घेतलं आणि या साडीचा ह्या म्हणजे मला रेडीमेड ब्लाऊज आला होता तर त्याचा मी शूट घेतला आणि त्याच्यानंतर मग हे ड्रेसेस होते हे मी काढून घेतले. सगळ्यात अगोदर म्हणजे खूप म्हणजे एवढं सोपी नाही आहे एखाद्याचं प्रमोशन करणे किंवा कपड्यांचं प्रमोशन करणे, व्यवस्थित शूट करावा लागतो, व्यवस्थित एडिटिंग करावं लागते, त्याची प्राईस सांगावं लागते, सेल कधी आहे हे सर्व काही सांगावं लागतं. एकदम इझी नाही आहे या लोकांसोबत काम करणं. तर मी इथं व्हिडिओ शूट करत होती आणि आई इथं स्वयंपाकाची तयारी करत होती. तर आता इथं फायनली व्हिडिओ शूटची तयारी चालू झालेली आहे. तर आम्ही काय केलं, स्वराजला ड्रेस वगैरे वेअर केलेले आहे आणि स्वराज कसा दिसत आहे हे तुम्ही बघू शकता, बाजूला मी फोटो लावतच आहे. तर खूप छान खूप छान आमचा शूट झालेला आहे आणि स्वराजने मन म्हणजे खूप सपोर्ट दिला, खूप सपोर्ट दिला त्याने. बघू शकता किती मस्त तो व्हिडिओ शूट करत होता आणि मी काढत होती. तर मी स्व मग आम्ही ना ठरवलं की गणेशजीसोबत प्रँक करायचा. मग गणेशजीला मी कॉल लावला आणि त्यांना आम्ही गंमत केली की बाबा तुमची तुमची दुसरी मुलगी इथं आलेली आहे आणि ती म्हणत आहे गणेशजी माझे पप्पा आहेत असं तसं. गणेशजी एवढे रागावले एवढे रागावले, कोण आहे आणि तिला मी पाहूनच घेतो आणि आत्ताच तिच्या नव जवळ फोन दे आणि हे दे, खूप ते रागावले खूप. स्वरात अक्षरशः त्यांना भरपूर बोलली, जी आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बाकी तुम्हाला स्वराजचं हे नवीन रूप कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि मी माझ्या मुलांवर पण लक्ष देत देत असते अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा, आणि त्यासोबतच स्वराला जसं शिक्षण देणं सुरू आहे तसं घरातल्या कामाचं सुद्धा प्रशिक्षण देणं चालू आहे. कारण तिला एकच सांगितलेलं आहे, तू नोकरी जरी करशील शेवटी तुला चुलीजवळ जावंच लागणार आहे. त्याच्यामुळे उद्या चालून कोणी असं म्हणायला नको की तुझ्या मम्मीने फक्त व्हिडिओ शूट केले, तू काहीच केलं नाही. त्याच्यामुळं मला काय करायचं आहे काय नाही मला सर्वस्वी माहिती आहे.
त्याच्यामुळे मला सर्वांना एकच सांगायचं आहे, माझ्याकडे लक्ष दिल्यापेक्षा हात जोडून विनंती करते, तुम्हाला पटत नसेल ना मला तुम्ही बघू नका, खरंच बघू नका. परंतु हा फुकटचा सल्ला मला देऊ नका. तुमचे मुलं काय करतात, तुम्हाला त्यांचं भविष्य कसं घडवायचं आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आपलं आयुष्य आपल्यासाठी जगायचं आणि आपल्यासाठी विचार करायचं, विनाकारण आपल्या घरात खायचं आणि दुसऱ्यांचं टेन्शन घ्यायचं मला तर हे पटत नाही. तर अशा पद्धतीने स्वराजचे सर्व सर्व हे वेअर केलेले आहेत, म्हणजे ड्रेस शूट केलेला आणि स्वराजने सुद्धा खास खूप छान रिस्पॉन्स दिला. नंतर आम्ही गणेशजीला कॉल पण केला आणि मग गणेशजी तर खूप खूप म्हणजे चिरले होते. त्यांना असं वाटत होतं की बाबा आता कोणती नवीन हे आली. आणि जरी त्यांना फोन केला ना तर तुम्हाला एकच सांगते की त्यांचं बोलणं हे नॉर्मल असते. ते ना मला विचारत नाही तुझं कसं चालू आहे, काय चालू आहे. उलट ते मला म्हणतात हां तू तर आता पुण्याला जात आहे, कशी आहे, हे आहे. तर स्वराज बघू शकता, स्वराज पण खूप ॲक्टिव्ह आहे. जसा तो अभ्यासात हुशार आहे तो तसा सर्व गोष्टीत हुशार आहे. भरपूर जण म्हणतात ताई त्याला मराठी शिकवा, मराठी शिकवा, तर आम्ही मराठी पण बोलत असतो, परंतु कार्टूनमुळे तो हिंदी बोलतो.
कोणाशी बोलत आहे. आपण
त्या माणसाचा कधी कॉल व्यस्तच असते.
करू शकता.
आपने जिस जिस व्यक्ति को कॉल किया है,
अरे मला मेसेज टाकला, कॉल मी कॉल बॅक.
आपण डायल
Call back.
मी मेसेज टाकलो, लवकर कॉल उचला.
Urgent. Call me urgent.
या कुछ समय पश्चात प्रयास करें.
टाकू. मी म्हणतो पप्पा एक पोरगी आली, ते म्हणून ते घरी आले, ते म्हणते ते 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 पप्पा आहेत ना म्हणते, ते माय पप्पा आहेत म्हणते.
नंतर प्रयत्न करा. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास.
कॉल उचलत नाही आमचा.
आपण ज्याला कॉल केला आहे
काय नाही आपला कॉल.
चालू करते.
लय अर्जंट काम आहे का? हे पोरगी कोणती आली तुमच्या?
पप्पा पप्पा तुम्ही एवढं मोठं खोटं करून लपून ठेवलं की तुम्हाला तुम्ही अजून एक लग्न केलं, ते पोरगी आली घरी, ते काय म्हणते, ते माझ्या पप्पा आहेत म्हणते. थांबा, व्हिडिओ कॉल करा.
व्हिडिओ कॉल करा. हे पोरगी पा, माझे पप्पा आहेत म्हणते, गणेश पप्पा. अहो आता व्हिडिओ कॉल करा. किती वेळची बसेल आहे ना, नाक नक्षा सेम तुमच्यासारखीच दिसून आली.
हाव.
हा
पण मला ते पैसे.
चला आता व्हिडिओ कॉल येणार आहे. प्रँक.
एले डोक्याला लावा तर बेल्ट बेल्ट लावा, बेल्ट पप्पाला दिसलं पाहिजे ना पोरगी आहेस तू.
हा लाव लाव लाव. पप्पा बाय कर पप्पा.
मग पिंग हॅलो पप्पा, पाय
थांब ना थांब ना, पोरगी कोणाची आहे अति बसेल आहे हे? उभी राह ना, उभी. ड्रेस ड्रेस घातला म्हणा पप्पा. उभी राह ना, उभी. ये ना इकडे, ये ये.
शरारा.
तूच तर म्हणे.
म्या म्हटलं काय लफडा आणला तुम्ही नवीन.
एवढं कोणासंग अर्जंट बोलणं चालू होतं? बायको त्या बायको केली काय दुसरी?
हो बाले पैसे दिले आहेत म्हणा पैसे.
अरे
हा, आणि एवढे एवढे मोठे पैसे पाठवत असतात का? दहा हजार रुपये. आम्हाला विचार पडला काय शॉपिंग करावं काय नाही.
अरे मला दुसऱ्या दिवशी पैसे भेटले म्हणून मग मी आज पाठवले.
हा ना, आले ना मग अकाउंटले दहा हजार दिसले मला ते. मीच विचार करून आली दहा हजार माझ्या अकाउंटले कोण टाकले.
पप्पा पैसे पाठवले का मम्मीने अजूनपर्यंत दिले नाहीत ना?
अरे मला ते होळी झाल्यावर भेटले दुसऱ्या दिवशी पैसे. मी होळी थोडी खेळलो मी यावर्षी.
हो तर मग दो, दोन दिवस होऊन नाही, चार दिवस झाले म्हणा, पैशाचा टाका लागत होते म्हणा. मग एक तर खोट्या गोष्टी करायच्या नाही लेकरासमोर.
हो ना. दे दे दे.
अहो पोरगी काय करू राहिली मग? फोन घालते मग आता ते.
एक वापस पाठवून राहिला, दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात,
दाखवून राहिले फोटो.
फोटो
आठ, हा नऊ.
मोबाईल इकडे करून राहिले.
फोटो पाठ फोटो पाठवतो म्हणा तुम्हाला.
फोटो पाठवतो तुम्हाला.
हा मामा दिसू राहिला मामा. मामा दिसू राहिला स्वराज.
याचे कपडे कुठे गेले?
पण नेकलेस घातला होता.
तर अशा पद्धतीने माझा आजचा दिवस गेलेला आहे. माझ्या व्हिडिओचा जर कोणाला राग आला असेल ना, खरंच हात जोडून माफी मागते, पण माझ्या मुलीच्या बाबतीत अजिबात कोणीही बोलायचं नाही. नंतर माझा शूट आटोपला. मस्तपैकी आईने चटण्या वगैरे स भरपूर स्वयंपाक केलेला होता. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही झोपून जात असतो. तर असा होता आजचा ब्लॉग. बाकी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. निगेटिव्ह लोकांना मी विचारत नाही नाही बघत पण नाही, परंतु ही कमेंट मला असं वाटले की उत्तर द्या देणं गरजेचं आहे म्हणून मी उत्तर दिलेलं आहे ताई. बाकी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि उद्या स्वरा जाणार आहे हॉस्टेलला. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी.